नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गणेश वेल, Cyprus vine किंवा स्टार ग्लोरी अशा बऱ्याच नावांनी ही वेल ओळखली जाते. आणि ही मी एकदाच बी आणलं होतं, कुठून तरी मला मिळालं होतं आणि मी एक वर्षी लावल्यानंतर मला परत दुसऱ्या वर्षी ते बी आणून किंवा रोप आणायची गरज पडली नाही. खूप हार्डी प्लांट आहे. आपोआप तुमच्या बागेत तुम्ही एकदा आणलं की ते येणार म्हणजे येणार. खूपच सुंदर सुरेख नाजूक पानं आणि तेवढीच सुंदर याची फुलं असतात. हार्डी प्लांट आहे, जास्त केअर करायची गरज नाही पडत. आणि माझ्या तुळशीच्या कुंडीत वगैरे त्याच्या बिया पडून ती आपोआप रोपं बरोबर पावसाळा तुमचा चालू झाला की ती येतात. आणि आता हा त्याचा सीझन आहे फुलं वगैरे येण्याचा. फक्त मी सॉफ्ट पिंचिंग करत असते. शेंडे खुडले की छान त्याला फुटवे फुटून ते थोडंसं दाटसर होतं. आणि मी फोटो पण तुमच्या म्हणजे व्हिडिओच्या वरती दिलेला आहे, तुम्ही बघू शकता किती छान फुलं येतात. आता याच्यात वेगवेगळे कलरसुद्धा आलेले आहेत. आणि एक वर्षी खूप जास्त पाऊस झाला होता, त्याच्यामुळे या फुलाचा रंग बदलला होता आणि तो एवढा सुरेख बदलला होता. शेडेडमध्ये ते फूल आलं होतं, पण तो फोटो मला काही सापडला नाही. यावर्षी जर तसा अनुभव आला तर मी तुमच्यासोबत नक्की नक्की शेअर करेल. तुमच्याकडे पण ही वेल आहे का आणि तुम्ही काय वेगळी केअर करता मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. आणि नसेल तर तुमच्या गार्डनमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न करा. Thank you, bye.